मध्य प्रदेशातील दमोह शहर, सकाळची वेळ. तिथल्या रहीसा कुरेशी नामक महिलेच्या छातीत अचानक दुखू लागलं होतं. जेव्हा त्यांना ते दुखणं असह्य झालं तेव्हा रहीसा यांचा मुलगा नबीने त्यांना तातडीने मिशन हॉस्पिटलमध्ये भरती केलं. तिथे एका डॉक्टरने त्यांना चेक करून तातडीने ऑपरेशन करायला लावलं. मग चौदा जानेवारीला रहीसा यांच्यावर अँजिओप्लास्टी करण्यात आली. त्या ऑपरेशनचे हॉस्पिटलनं भरगच्च पैसे वसूल केले आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांना पुन्हा हार्ट अटॅक आला. मग त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. मात्र काही तासातच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर हॉस्पिटलनं नबीला सांगितलं की हा हृदयविकाराचा झटका होता, त्यामुळे त्यात आम्हाला काहीही करता येणार नव्हतं. नबीने मग आपल्या आईचं जाणं मान्य केलं आणि तो ते दुःख विसरायचा प्रयत्न करू लागला. दरम्यान काही महिन्यानंतर नबी टीव्ही पाहत असताना त्याने एक बातमी पाहिली आणि ती बातमी पाहताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली. नबीने पाहिलं की ज्याने त्याच्या आईचं ऑपरेशन केलं त्या दमोहच्या मिशन हॉस्पिटलमधील डॉक्टर एन जॉन कॅम नावाचा बनावट डॉक्टरनं एकूण पंधरा शस्त्रक्रिया केल्यात आणि त्यातले सात जण दगावलेत. ती बातमी पाहताच नबी हादरला. आपण चुकीच्या माणसाच्या हाती आपल्या आईचा जीव सोपवला म्हणून आपली आई गेली असं वाटून त्याला वाईट वाटलं. पण ज्या डॉक्टरला लोक लंडनचा डॉक्टर म्हणून आजूबाजूच्या परिसरात ओळखायचे त्याचं बॅकग्राऊंड नेमकं काय होतं, काय घडलं नेमकं एमपीच्या दमोह शहरात, त्याचीच ही सगळी स्टोरी. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, टीव्हीवरच्या डॉक्टरची बातमी आली, त्याचं नाव तो डॉक्टर एन जॉन कॅम असल्याचं लोकांना सांगत होता. तसंच तो लंडनमधून शिकून आलाय किंवा तिथं त्याची प्रॅक्टिस झाली असंही त्याचं म्हणणं होतं. पण डॉक्टर एन जॉन कॅमचं खरं नाव आहे नरेंद्र यादव. हा नरेंद्र यादव गेल्या तीस वर्षांपासून लोकांच्या आयुष्याशी खेळ खेळत होता आणि त्याच्या या दुष्कृत्यांबद्दल कुणालाही तसूभरही कल्पना नव्हती. कुठल्या प्रिस्क्रिप्शनवर नाही तर स्वतःला देव माणूस म्हणून घेणारा हा नरेंद्र चक्क कोऱ्या कागदावर लोकांना औषधं लिहून द्यायचा. दरम्यान तो लंडनहून शिकून आलाय की नाही हे कुणी क्रॉस चेक केलं तर त्या गोष्टीचा पुरावा म्हणून त्याने बनावट वेबसाईट देखील बनवली होती. तसंच त्याच्या डॉक्टरकीचं एक बनावट सर्टिफिकेट देखील त्यानं तयार करून घेतलं होतं, जेणेकरून कुणी त्याच्यावर शंका घेणार नाही. खरं तर ज्याचं नाव वापरून नरेंद्र यादव वावरत होता ते मूळ प्राध्यापक जॉन कॅम हे एक उत्तम हृदयरोग तज्ज्ञ आहेत आणि ते अमेरिका तसेच युरोपमधील अनेक संस्थांचे फेलो आहेत. मग नरेंद्र यादवने त्यांची लोकप्रियता हेरली आणि स्वतःचं खरं नाव सोडून एन जॉन कॅम हे नाव धारण केलं आणि चक्क डॉक्टर म्हणून तो थेट रुग्णांवर प्रॅक्टिस देखील करू लागला. दमोहच्या एस पी श्रुतिकीर्ती सोमवंशी यांनी सांगितलं की नरेंद्र यादवने दावा केला की तो एकोणावीसशे नव्याण्णव साली लंडनला गेला होता आणि त्याने वैद्यकीय अभ्यासक्रम देखील केला होता, ज्यामुळे त्याला भारतात प्रॅक्टिस करण्यास पात्रता मिळाली नाही. पण त्याने बनावट एम डीची पदवी घेतली. एकोणावीसशे नव्याण्णव सालापासून तो युकेचे प्रोफेसर जॉन कॅम यांचं नाव धारण करण्याचा प्रयत्न करत होता. त्यासाठी त्याने कानपूरमधील संबंधित अधिकाऱ्यांकडे त्याचे नाव बदलण्यासाठी कागदपत्रे देखील सादर केली होती, परंतु तसं होऊ शकलं नाही आणि तरीही तो आपली ओळख जॉन कॅम अशीच सांगत राहिला.
गेल्या काही काळात त्यानं अनेक हार्ट ऑपरेशन केले. मीडिया रिपोर्ट्सनुसार दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस सालात नरेंद्र यादवच्या मिशन हॉस्पिटलमध्ये पंधरा जणांवर हृदय शस्त्रक्रिया केल्यात. सुदैवाने इतर लोकांना समस्या आल्यावर ते वेळेवर दुसऱ्या रुग्णालयात पोहोचले, पण काहींचा ऑपरेशनच्या दुसऱ्याच दिवशी मृत्यू झाला. साध्या कागदावर औषध लिहून त्याने आपला व्यवसाय भरभराटीला आणला होता. त्याच्या कृतीमुळे अनेक रुग्णांना त्याच्यावर संशय येऊ लागला. शिवाय दमोहच्या मिशनरी हॉस्पिटलमध्ये जितके पण पेशंट गेले त्या सगळ्यांनाच काही ना काही अडचणी येत होत्या. मग ही सगळी लोकं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यावर भर द्यायची. पण हा सगळा प्रकार तेव्हा समोर आला जेव्हा रहीसा कुरेशी यांच्यासारखंच एकोणतीस जानेवारी रोजी बरी गावातील रहिवासी कृष्णकुमार पटेल यांच्या आजोबांच्या छातीत दुखायला लागलं. दरम्यान कृष्णकुमार पटेल यांच्या आजोबांना म्हणजेच आसाराम पटेल यांनाही मिशन हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तेव्हा तिथे त्यांना पन्नास हजार रुपये जमा करा, त्यानंतरच डॉक्टर येऊन रुग्णाची तपासणी करतील असं सांगण्यात आलं. कुटुंबाने लगेच पैसे जमा केले. यानंतर डॉक्टर एन जॉन कॅम आले आणि अँजिओग्राफी करण्यात आली. अँजिओग्राफी केल्यानंतर आसाराम पटेल यांना मोठा त्रास सुरू झाला. त्यांची शस्त्रक्रिया दमोहमध्ये शक्य नाही असं सांगण्यात आलं. त्यांना दुसऱ्या मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जा असा सल्लाही देण्यात आला. जेव्हा कृष्णकुमारने केलेल्या चाचण्यांचे अहवाल आणि व्हिडिओ मागितले तेव्हा डॉक्टरांनी त्याच्याशी हुज्जत घातली. डॉक्टरांनी त्याला कोणताही अहवाल आणि व्हिडिओ देण्यास नकार दिला. त्यानंतर कृष्णकुमारला कुठेतरी काहीतरी नक्कीच गडबड आहे असा संशय आला. पण त्यावेळी त्यांनी आजोबांना पहिलं तिथून बाहेर काढणं गरजेचं वाटलं आणि त्या आजोबांना जबलपूरला घेऊन आले. तिथे एका खाजगी रुग्णालयात त्यांना असं सांगण्यात आलं की दमोहच्या डॉक्टर एन जॉन कॅम याने जितके ब्लॉकेजेस सांगितले होते तितकं सिरियस त्यांच्या आजोबांच्या बाबतीत काहीच नव्हतं. पुढे अँजिओप्लास्टी केल्यानंतर ते दमोहला परत आले आणि त्यांनी बाल कल्याण समितीचे अध्यक्ष अधिवक्ता दीपक तिवारी यांची भेट घेतली आणि सर्व पुरावे गोळा केल्यानंतर त्यांनी मानवाधिकार आयोग, पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे या प्रकरणाची तक्रार केली. परंतु पोलिसांनी वेळेवर गुन्हा दाखल केला नाही किंवा आरोपी डॉक्टर विरुद्ध कोणताही तपास केला नाही. पोलीस तपास करण्यापूर्वी किंवा आरोपी डॉक्टर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यापूर्वी डॉक्टर रुग्णालय सोडून फरार झाला. दरम्यान मानवाधिकार आयोगाने प्रशासनाला नोटीस बजावताच C M H O doctor Mukesh Jain यांनी ताबडतोब पोलीस ठाण्यात कथित डॉक्टर विरुद्ध अहवाल दाखल केला. कृष्णकुमार म्हणाले की डॉक्टर ज्या पद्धतीने बोलत होते त्यावरून त्यांना काहीतरी गडबड असल्याचा संशय आला होता. डॉक्टरांनी अँजिओग्राफी रिपोर्ट देण्यास नकार दिल्यावर त्यांच्या शंका विश्वासात बदलल्या. तसेच जबलपूरमध्ये पुन्हा अँजिओग्राफी केली असता असं आढळून आलं की त्यांच्या आजोबांची प्रकृती दमोहमध्ये सांगितल्याप्रमाणे वाईट नव्हती. यानंतर जेव्हा आम्ही नरसिंहपूरमधील काही लोकांशी बोललो तेव्हा त्यांनी त्या डॉक्टरच्या बनावटपणाची आणि नरसिंहपूरमध्ये त्याने केलेल्या गुन्ह्यांची सविस्तर कहाणी सांगितली.
अशा प्रकारे कृष्णकुमारच्या बुद्धिमत्तेमुळे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. दरम्यान त्या बनावट डॉक्टरचं खरं नाव नरेंद्र विक्रमादित्य यादव असून पोलिसांनी त्याला प्रयागराजमधून अटक केली. आता त्याला दमोहला नेण्यात येणार आहे असंही ते म्हणाले. सध्या दमोहचे जिल्हाधिकारी सुधीर कोचर यांनी या प्रकरणाबाबत प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. तर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी आरोग्य विभागाला कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. दमोहचे सुपरिटेंडंट अभिषेक तिवारी यांनी बीबीसीला सांगितलं की प्राथमिक स्तरावर फसवणूक आणि कोणताही वैद्यकीय परवाना नसताना उपचार केल्याच्या आरोपांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अभिषेक तिवारी म्हणाले की आरोपी डॉक्टर नरेंद्र विक्रमादित्य यादव उर्फ एन जॉन केम याला सात एप्रिल रोजी रात्री उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीला घेऊन पोलीस पथक दमोहला पोहोचल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल. या प्रकरणात वैद्यकीय हलगर्जीपणा आणि सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्यांची कलम देखील लावली जाऊ शकतात असं पोलिसांचं म्हणणं आहे. कारण त्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे दमोह जिल्ह्यातील अनेकांचा जीव गेलेला आहे. भारतला गावातील चौसष्ट वर्षांच्या मंगल सिंग यांच्या गॅसची समस्या असल्यामुळे चार फेब्रुवारीला मिशन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्या प्रकरणातही रहीसा यांच्या कथेचीच पुनरावृत्ती झाली. मंगल सिंग यांचे पुत्र जितेंद्र सिंग म्हणाले की तीन फेब्रुवारीला वडिलांना छातीत दुखत असल्यामुळे आम्ही मिशन हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. तिथे आयुष्यमान कार्डवर त्यांची अँजिओग्राफी करण्यात आली होती. त्यांना हृदयात गंभीर ब्लॉकेज असल्याचं सांगण्यात आलं. डॉक्टरांनी लगेच अँजिओप्लास्टीची शस्त्रक्रिया केली आणि तेव्हाच वडिलांची तब्येतही बिघडली. स्टाफनं बराच वेळ पंपिंग केलं आणि त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलं. थोड्या वेळानं त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टर एन जॉन कॅम यांनी फोनवरूनच आम्हाला मृतदेह घेऊन जाण्यास सांगितलं. आम्हाला वाटलं की हृदयविकाराच्या झटक्यानं हा मृत्यू झाला म्हणून आम्ही गप्प बसलो. मात्र आता समोर आलेल्या बातम्यांमधून माहीत झालं की तो डॉक्टर बनावट होता. आता यावर मिशन हॉस्पिटलचं काय म्हणणं आहे तर ऐका. मिशन हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाच्या सदस्य पुष्पा खरे म्हणाल्या की तपास अधिकाऱ्यांनी मागितलेली सर्व कागदपत्र त्यांना देण्यात आली आहे. आमच्या रेकॉर्डमध्ये डॉक्टरचं नाव नरेंद्र जॉन कॅम असं आहे. ते मूळचे उत्तराखंडचे रहिवासी आहेत. त्यांची नियुक्ती Integrated Workforce Inquiry Solution Private Limited या अधिकृत एजन्सीद्वारे करण्यात आली होती. एक जानेवारीला ते रुजू झाले आणि फेब्रुवारीमध्ये कोणतीही माहिती न देता निघून गेले. म्हणजे एकूणच पुष्पा खरे यांनी डॉक्टरांची विश्वासार्हता, त्यांची प्रमाणपत्र याची जबाबदारी एजन्सीची असल्याचं म्हटलं. तर I W U S एजन्सीच्या डी के विश्वकर्मा यांचं म्हणणं आहे की आमचं काम हॉस्पिटलला डॉक्टरांचा संपर्क करून देण्याचं आहे. या प्रकरणात डॉक्टर कॅम यांची नियुक्ती आमच्या माध्यमातून करण्यात आली नव्हती, तर हॉस्पिटलनं थेट डॉक्टरांशी संपर्क करून त्यांची नियुक्ती केली होती. जर आमच्या माध्यमातून नियुक्ती झाली असती तर आम्ही सर्व व्हेरिफिकेशन केलं असतं. आता हे प्रकरण समोर आल्यानंतर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी सांगितलं, असे बनावट डॉक्टर शोधून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश आरोग्य विभागाला देण्यात आले आहेत. या प्रकरणात पुढील कारवाई केली जात आहे. यावर काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी एक्सवर म्हटलंय की या मारेकऱ्याला भाजपनं मोठं केलं, I T सेलनं हिरो बनवलं. याचं ट्विट तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांनी शेअर केलं होतं. या डॉक्टरला उपचार करण्याची परवानगी कोणी दिली?
रुग्णांच्या मृत्यूला जबाबदार कोण आहे? डॉक्टर जॉन उर्फ विक्रमादित्य की भाजपा? याचं उत्तर मिळालं पाहिजे. मंडळी, मागे महाराष्ट्रात सुद्धा देवमाणसाचं कातडं पांघरलेला एक असाच नराधम फेक डॉक्टर फिरत होता. त्याचं नाव होतं संतोष पोळ. त्याने ही डॉक्टरची कातडी पांघरून भयानक हत्याकांड घडवून आणलं होतं. सध्या हा पोळ पोलीस कोठडीत असून त्याच्यावर खटला सुरू आहे. लोकांच्या विश्वासाला तडा देणाऱ्या अशा गुन्हेगारांना कोणती शिक्षा मिळायला हवी, कमेंट करून नक्की सांगा. सोबतच vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.